नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सोयाबीन बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. चॅनलवरती नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतची घंटी दाबून ऑलवरती सेट करा. दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी खालील दिलेल्या नंबरला आपल्या गावातील व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी पाठवा आणि दररोजचे प्रत्येक शेतमालाचे बाजारभाव आता आपल्या मोबाईलवरती मोफत मिळवा. शेतकरी मित्रांनो, वाट कसली बघताय? सर्वात प्रथम बाजार समिती आपल्याकडे आलेली आहे लातूर. आवक 7108, परिणामी क्विंटल. कमीत कमी दर 4726, जास्तीत जास्त दर 4816, तर सर्वसाधारण दर 4775 रुपये या ठिकाणी बघायला मिळाले आहे. शेतकरी मित्रांनो, लातूर ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजार समिती आहे. अचलपूर आवक 395, परिणामी क्विंटल. कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4700, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये या ठिकाणी बघायला मिळाला आहे. शेतकरी बंधूंनो, आली आहे सर्व शेतकऱ्यांची पहिली पसंत कमांडो रिचार्जेबल टॉर्च. जर आपल्याला एक दूरवर फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल तर या टॉर्चला आपण खरेदी करू शकताय. घरपोच मिळते. घरी आल्यानंतरच आपल्याला या टॉर्चचे संपूर्ण पेमेंट करायचे आहे. 1 किलोमीटरपर्यंत फोकस देते. अधिक माहितीसाठी वरील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि आजच आपली बुकिंग कन्फर्म करा, घरपोच मिळवा. यासमोरील बाजार समिती आपल्याकडे आलेली आहे अकोला. आवक 918, परिणामी क्विंटल. कमीत कमी दर 4125, जास्तीत जास्त दर 4680, तर सर्वसाधारण दर 4600. यासमोरील बाजार समिती अमरावती. आवक 4443, परिणामी क्विंटल. कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4645, तर सर्वसाधारण दर 4622 रुपये या ठिकाणी बघायला मिळालेला आहेत. यासमोरील बाजार समिती आहे परभणी. आवक 565, परिणामी क्विंटल. कमीत कमी दर 4700, जास्तीत जास्त दर 4850, तर सर्वसाधारण दर 4800 रुपये या ठिकाणी बघायला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते राज्यातील आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी खालील दिलेल्या नंबरला आपल्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढे. जय जवान, जय किसान.